आज सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू. मला वाटतं ना प्रत्येक भारतीयाची आजची मनस्थिती अशीच आहे. अतिशय उत्साहाचं जल्लोषाचं वातावरण आहे आणि काय नसणार, 500 वर्ष आपण ज्या क्षणाची वाट बघतो तो शेवटी आज साकार होतोय. तर गोडाने साजरा करूयात, पण तितकंच नाही, गोड तर आहेच, पण रामायणामध्ये ज्या पदार्थांचा उल्लेख आहे त्याबद्दल पण आपण माहिती ऐकणार आहोत. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आजचा दिवस आहे ना संपूर्ण भारतीयांसाठी मस्त असा आनंदाचा, उत्साहाचा आणि जल्लोषाचा दिवस आहे. 500 वर्ष आपण प्रतीक्षा केली, तो क्षण आज आलेला आहे. प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होत आहे. आज सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू. माऊलींनी लिहिलेल्या या अभंगाप्रमाणे आज प्रत्येक भारतीयांच्या भावना असतील. मला तर असंच वाटतंय, लय भारी वाटतंय आज. आणि गेले ना काही आठवडे, 1-2 आठवडे माझा सतत महाराष्ट्र दौरा चालू आहे, प्रवास सुरू आहे, स्टडी टूर्स, अभ्यास यात्रा सुरू असतात. तर एक गोष्ट ना इतकी आनंददायी होते या प्रवासादरम्यान, महाराष्ट्रातलं कुठलंही अगदी लहानातलं लहान गाव, खेडं असो, प्रत्येक ठिकाणी या दिवसाची अतिशय उत्साहाने, आनंदाने आणि जल्लोषाने तयारी होत आहे. हे बघताना खूप भारी वाटत होतं. हा या 2 आठवड्यातला प्रवास मी सगळ्यात आत्तापर्यंत जास्त एन्जॉय केलेला आहे. इतका छान दिवस आहे तर पदार्थही छान बनला पाहिजे. आज आपण गव्हाच्या पिठाचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. कडा प्रसाद असं त्याला म्हणतात. पण तितकंच नाही, जर आपले हे जे धार्मिक ग्रंथ आहेत यामध्ये ना खूप साऱ्या पदार्थांचा उल्लेख आहे. वाल्मिकी रामायणामध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या पदार्थांचा उल्लेख बघायला मिळेल. लाडूचे पदार्थ, खिरीचे पदार्थ, आणि या पदार्थ आपण आजही जसेच्या तसे बनवतो आणि खातो. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण घेणारच आहोत, पण पहिले रेसिपी सुरू करूयात आणि या आनंदाच्या क्षणी सगळ्यांनी तोंड गोड करूयात. तवा गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये घालायचे 1 कप गव्हाचं पीठ आणि आत्ता तूप बीप काही न घालताय ना हे छान असं सुकं सुकंच भाजून घेऊया. छान असं सुवास तर वेळेपर्यंत आणि या पिठाचा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत सुकं सुकं आपण हे भाजायचं. चला, इथे बघाल तुम्ही छान असं खमंग भाजत आलेलं आहे पीठ. रंग पण बदललेला आहे गव्हाच्या पिठाचा हलकासा. आता या स्टेजला यामध्ये आपण घालूयात साजूक तूप, अर्धा कप साजूक तूप.
होऊ द्या खर्च, एवढा छान आनंदाचा क्षण आहे. पण तरी पण तब्येतीच्या कारणांमुळे जर तुम्ही तूप कमी खात असाल तर पाव कप तूप वापरा, काहीच हरकत नाही, कमी वापरू शकता. पण हा जो कडा प्रसाद आपण बनवतो ना, यामध्ये तूप जितकं जास्त तितकी त्याची चव मस्त लागते. आता तूप घालून आणि हा सुकामेवा घालून हे एकत्र आणखी 7 ते 8 मिनिटं भाजून घेऊयात. सुकामेवा घातला आत्ता, जेणेकरून वेगळा तळत बसायची गरज नाही आणि गव्हाच्या पिठासोबत तोही छान व्यवस्थित खमंग भाजला जाईल. आता हे भाजतंय तोवर आहे ना, इथे बाजूला आपण पाणी गरम करून घेऊयात. यामध्ये 2 कप पाणी घालते मी आणि 1 कप साखर. आणि साखर फक्त विरघळून घ्यायची आहे, पाक वगैरे अजिबात करायचं नाही. पाणी गरम झालं, साखर विरघळली की गॅस बंद करूयात. आहा हा, गव्हाचं पीठ बघा काय सुंदर रंग आलेला आहे. आणि तूप इथे बघाल तुम्ही तर या पिठावर आहे ना असं फ्लोट व्हायला सुरुवात तर झालेली आहे. याचा अर्थ हे पीठ छान भाजलं गेलंय. आणि त्याच सोबत इथे हा जो साखर आपण ठेवली होती, साखरही छान विरघळली आहे, तुम्ही बघू शकाल. आणि पाणीही छान उकळी फुटली आहे. आता गव्हाचं पीठ जे आपण भाजलं आहे ना, त्याचा गॅस अगदी मंद आचेवर करून घेऊयात. म्हणजे काय होईल ना, ते जे शिंतोडे आहेत पाणी टाकल्यावर, पाक टाकल्यावर ते शिंतोडे खूप असे उडणार नाहीत. हे सगळं पाणी थोडं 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 गव्हाच्या पिठामध्ये घालून घ्यायचं. आहा, काय सुंदर फुलतंय हे, जसं जसं हे साखरेचं पाणी आपण घालतोय. आणि हे प्रमाण जे तुम्हाला देते ना, अतिशय प्रमाणबद्ध रेसिपी आहे. डोळे झाकून तुम्ही करू शकता, इतकं हे प्रमाणबद्ध आहे. पाणी सगळं नाही टाकायचं ॲट अ टाईम, थोडं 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 टाकत हे छान एकजीव करून घ्यायचं. हे पीठ खूप छान फुलतं जितकं आपण पाणी यामध्ये घालत जातो त्या प्रमाणात. आणि आता हे शेवटचं थोडंसं उरलेलं पाणी हेही घालते. पूर्ण पाणी मी इथे वापरलं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करायचं. पाणी पूर्ण यामध्ये ॲब्झॉर्ब होतं. सो मी पुन्हा पुन्हा सांगते, हे प्रमाणबद्ध आहे. चला आता हे ऑलमोस्ट आपला गव्हाच्या पिठाचा शिरा बनवून तयार होत आलेला आहे आणि तुम्ही बघू शकाल काय सुंदर दिसतोय, मस्त टेक्स्चर आलंय. आता या कपामध्ये ना शेवटचे काही तूप मी ठेवलं होतं लास्ट टाकण्यासाठी, अर्धा कपमधलंच, हे तूपही यामध्ये घालते जेणेकरून याला ग्लेज छान दिसते ही नंतर वर घातलेल्या तुपाची. वाह!
आहा हा, काय दिसतोय. आणि सगळ्यात शेवट म्हणजे यामध्ये घालूयात आता वेलची पूड. क्या बात है. हे करूयात मिक्स. आणि इथे आपला हा गव्हाच्या पिठाचा शिरा किंवा कडा प्रसाद बनवून आहे तयार. अमेरिकेत असताना आहे ना, गुरुद्वारात आम्ही खास जायचो हा प्रसाद खाण्यासाठी, लंगरपेक्षाही हा प्रसाद खाण्यासाठी. आता गॅस करते बंद. तर काय होतं ना की जितकं आता वाचन सुरू आहे, अभ्यास सुरू आहे, एक गोष्ट लक्षात आली की हे जे काही माहिती आहेत, माहितीचे स्रोत आहेत, काही पुस्तकं आहेत, ज्यामध्ये ना भारतीय पदार्थांबद्दल ना खूप वेगळ्या पद्धतीने आणि चुकीच्या पद्धतीने मांडलं गेलेलं आहे किंवा सांगितलं गेलेलं आहे. अगदीच गेल्या उन्हाळ्यात एक स्तोम माजलं होतं की आंबा भारतीय नाही, आणि हे भोळ्या भाबड्या दर्शकांनी, प्रेक्षकांनी ॲक्सेप्टही केलं. आणि ही मला ना खूप चिडचिड होते की कोणीतरी येतं, ते छान व्हिडिओ करतात की हे भारतीय नाही, ते भारतीय नाही, हे ते घेऊन आलं, ते ते घेऊन आलं. हे अजिबात खरं नाही आहे, अजिबात त्यामध्ये तथ्य नाही आहे. तर रामायणामध्ये, वाल्मिकी रामायणामध्ये खूप साऱ्या फळांचा देखील उल्लेख आहे, ज्यामध्ये आंबा आहे, जांभूळ आहे, कंदमुळांचा उल्लेख आहे, तांदळाचा उल्लेख आहे, मध, साखर असे अनेक उल्लेख आहे, पदार्थांचा देखील उल्लेख आहे, जे आपण जसेच्या तसे आता बनवत आहोत. पण तरी पण मला असं वाटतं ना की या या क्षेत्रामध्ये जे निपुण आहे, ज्यांनी यामध्ये प्रावीण्य मिळवलं आहे, त्यांचं अख्खं आयुष्य ते त्यामध्ये समर्पित केलेलं आहे की त्या पदार्थाबद्दल किंवा त्या विषयाबद्दल सखोल अभ्यास आणि ज्ञानार्जन केलेलं आहे. रियाजी MA करत आहेत संस्कृतमध्ये आणि त्यांचं स्पेशलायझेशन आहे वेदशास्त्र. आणि तितकंच नाही तर त्यांनी ना खूप छान म्हणजे रामायणात जे पदार्थ उल्लेख केलेले आहेत त्याची खूप छान माहिती दिली आहे, विस्तृत माहिती दिली आहे. आणि इतकंच नाही तर त्या आपल्या मंथनच्या संस्कृतच्या शिक्षिका देखील आहे. किती छान की नाही. तर चला त्यांच्याकडून आपण छान सविस्तर ही माहिती ऐकूयात.
नमस्कार, मी रिया प्रदीप सहस्त्रबुद्धे. मी MA Sanskrit हे वेदशास्त्रात करत आहे पुणे युनिव्हर्सिटी येथून. तर रामायणात आलेल्या अन्नपदार्थ हा आजचा आपला विषय आहे. तर अन्नपदार्थ किंवा अन्न ही मानवाची मूलभूत गरज म्हणून ओळखली जाते. प्रत्येक प्रदेशात त्या त्या हवामानानुसार, त्या त्या प्रदेशाच्या संस्कृतीनुसार आहारात किंवा अन्नपदार्थात आपल्याला बदल होताना आढळतात. तसेच रामायण हे आर्षकाव्य म्हणून, आर्ष महाकाव्य म्हणून ओळखले जाते. त्यामध्ये एकूण 7 कांड, 24,000 श्लोक आपल्याला आढळतात. त्यात देखील तत्कालीन समाजजीवन, त्याची संस्कृती याचे आपल्याला प्रतिबिंब दिसते. त्यामुळे समाजजीवन म्हणले की खाद्यसंस्कृती ही आलीच. तर रामायणातील अयोध्याकांडात पाककृती आढळतात, काही वेळेस त्यातील अन्नघटक पदार्थ आढळतात. त्यामुळे आपण बघूयात.
रामायणातील आपण सर्वच जण जाणतो की कैकेयीने 14 वर्ष रामाला वनवासात पाठवले. त्याच्यासह लक्ष्मण व सीता हेही गेले. तर वनवास किंवा वन म्हणलं की पशु, फळं, कंदमुळं, झाडं, वन या सगळ्या गोष्टी आल्याच. रामायणातील अयोध्याकांडातील 52व्या सर्गात फळं व कंदमुळं लक्ष्मणाला राम आहारासाठी आणायला सांगतो याचा उल्लेख आढळतो. तर 54व्या सर्गात गजकंद या कंदमुळाचा आपल्याला उल्लेख आढळून येतो. भारद्वाज मुनींनी भरताच्या सैन्याचे दिव्य असे स्वागत केले. तेव्हा भरताचे सैन्य थकून आलेले असताना काही बायका किंवा काही स्त्रिया त्यांना मधुपानासाठी बोलवताना दिसतात. हे सगळे उल्लेख आपल्याला 91व्या सर्गात आढळतात. तर आपण असंच बघितलं की ओवा घातलेले पदार्थ, त्यानंतर वराही नावाचे कंदमूळ वापरलेले पदार्थ, आंबा इत्यादी फळे वापरलेले पदार्थ किंवा व्यंजनं त्या सर्गात आपल्याला आढळून येतात. त्यात असे वर्णन आढळते की त्यामध्ये सुगंधयुक्त डाळ म्हणजेच वरण, त्याला संस्कृतमध्ये सूप असा उल्लेख आढळतो, किंवा श्वेत ओदन म्हणजे पांढरा भात, या सगळ्यांचे घडे किंवा या सगळ्यांची पात्र ही सुवर्ण पात्र आपल्याला भरलेली दिसतात. त्यामुळे भरताचे सैन्य हे आश्चर्यचकित होते. भरताच्या सैन्यातील काही निम्न वर्गासाठी तेथे हरिण, मयूर म्हणजेच मोर, त्यानंतर कोंबडी यांचे मांस शिजवलेले आपल्याला आढळते. त्या मांसांनी युक्त आपल्याला काही कुंड भरलेली आढळतात. तर काही ठिकाणी त्या आश्रमाच्या वनामध्ये खिरी यांच्या विहिरी, मधाच्या विहिरी हे देखील आपल्याला आढळून येतात. तर त्याच सर्गामध्ये आपण पुढे बघितले तर सुगंधयुक्त ताक यांचे तलाव, दुधाच्या व खिरीच्या विहिरी, साखरेचे ढीग, त्यानंतर जिरेयुक्त ताक, सुंठयुक्त दही इत्यादी पदार्थ आढळून येतात. तसेच अयोध्याकांडातील तिसऱ्या सर्गामध्ये आपल्याला दूध, दही, तूप इत्यादी पासून बनवलेले पदार्थ किंवा लाह्या या त्यांच्या आहारात समाविष्ट झालेल्या दिसतात. तर थोडक्यात काय, दूध, दही, तूप, लाह्या या सगळ्या गोष्टी, त्यानंतर फळं, कंदमुळं, मांस इत्यादी गोष्टी किंवा ताक, दही, भात म्हणजेच तांदूळ हे आहारात त्यांच्या समाविष्ट असलेले दिसते आपल्याला. तर आपण असं कन्क्ल्युजन किंवा असा निष्कर्ष आपण ह्यावरनं असं काढू शकतो की त्या काळचे किंवा तत्कालीन समाज जीवनात शाकाहार व मांसाहार या सगळ्यांचा समावेश होता. मला आज लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याची संधी दिल्याबद्दल मधुराताई यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
चला तर मग मी आशा करते की ही जी माहिती मिळाली आहे ना, त्या माहितीचा तुम्हाला कुठे ना कुठे कधी ना कधी उपयोग होईल. आणि यापुढे जर तुम्हाला कोणी म्हटलं ना की आंबा भारतीय नाही पोर्तुगीज घेऊन आले, तर त्यांना असं रामराम करा. <laughs> पुन्हा भेटूयाच की, पण आजचा दिवस, आजचा जल्लोष असाच मस्त राहू देत, कायमच राहू देत. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पदार्थासोबत, रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.